नमस्कार, माझे नाव मिताली अमोल म्हशाखेत्री. मी इयत्ता पाचव्या वर्गात शिकत आहे. आज मी तुम्हाला भारतातील थोर शास्त्रज्ञ आर्यभट्ट यांच्याबद्दल माहिती सांगणार आहे. भारताचे सर्वात पहिले गणितज्ञ आर्यभट्ट म्हणून ओळखले जातात. आर्यभट्ट यांच्या अंकगणित, बीजगणित व भूमिती या गणिताच्या शाखांचा सखोल अभ्यास होता. वयाच्या 23व्या वर्षीच त्यांनी बीजगणितावरचा आणि ज्योतिषावरचा ग्रंथ लिहिला. म्हणून आर्यभट्ट यास बीजगणिताचा जनक असे मानण्यात येते. आर्यभट्ट यांनी शून्याचा शोध लावला. जगाला शून्याची ओळख करून दिली. गणितशास्त्रात महत्त्वाची कारागिरी केली. इसवी सनापूर्वी 1500 वर्ष वेदांग ज्योतिष हा ग्रंथ लिहिला गेला. खगोलशास्त्रावरील हा सर्वात प्राचीन ग्रंथ. आपल्या देशावरील आक्रमणामुळे नालंदा, तक्षशिला यांसारखे विद्यापीठे व विद्यालये जाळली गेली. लक्षावधी ग्रंथ आगीच्या भक्ष्यस्थानी पडले व त्यानंतर सुमारे 1000 वर्षात भारतीय संस्कृतीतील विद्योपासना खंडित झाली. काही मनस्वी भारतीयांना काही ज्ञान मुखोद्गत केले होते, तरी 2000 वर्षात खगोलशास्त्रावर एकही ग्रंथ उपलब्ध झाला नाही. इसवी सन 499 साली वयाच्या 23व्या वर्षीच आपण हा ग्रंथ लिहिला असे आर्यभट्टांनी स्वतःच लिहून ठेवले आहे. म्हणजे 1999 साली या ग्रंथाला 1500 वर्ष पूर्ण होतात. आर्यभट्ट कुसुमपूर म्हणजे मगध साम्राज्याची राजधानी, आजचे पाटणा शहर येथे जन्मलेले. सिद्धांतीने दिलेल्या पद्धतीने केलेले गणित आणि ग्रहांच्या अवस्था, ग्रहणे व प्रत्यक्ष निरीक्षण यात एकवाक्यता नाही असे लक्षात आल्यावर प्रत्यक्ष सूर्याने त्यांचे गुरुत्व स्वीकारून त्यांना ज्ञान दिले. सूर्यकेंद्रित ग्रहमाला हा गॅलिलिओचा सिद्धांत सत्य ठरतो. आख्यायिकेला सत्याचा आधार मिळतो. आर्यभट्ट हे नालंदा विद्यापीठाचे कुलगुरू असावे. आर्यभट्टांचा वेदांग ज्योतिष हा ग्रंथ फक्त 121 आऱ्याचाच आहे. गीतिकापद, गणितापाद, कालक्रियापद आणि गोलपाद अशा चार भागात हा ग्रंथ विभागला गेला आहे. सारा ग्रंथ सूत्रमय भाषेत लिहिला आहे. खगोलशास्त्राची मूलभूत माहिती त्यात दिली आहे. ग्रहांचे व नक्षत्रांचे आवर्तनीय काल अचूक दिले आहेत. अन्य गणितही असेच अचूक दिले आहेत. पण या वैज्ञानिकांचे जीवनचरित्र मात्र अन्य ऋषीप्रमाणे अज्ञातच राहिले आहे. तरी त्यांच्या वैज्ञानिक ज्ञानाची अनुभूती आधुनिक शास्त्रज्ञांना प्रकर्षाने येत आहे. 15 एप्रिल 1975 साली 15व्या जयंतीच्या निमित्ताने आर्यभट्ट हा आपला पहिला उपग्रह अवकाशात सोडला गेला. धन्यवाद.